सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांचा आज सकाळपासून एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. शिवसेना नेते, शिवसेना मुख्य प्रवक्ते श्री संजय राऊत साहेबांनी ज्यावेळेस हा व्हिडिओ ट्विट केला आणि महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर तो व्हिडिओ गाजला. यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर स्पष्टपणे दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये एक शेतकरी कुटुंब दिसतंय, जे शेतकरी कुटुंब अतिशय आक्रमक आहे आणि ते सरकारी अधिकाऱ्यांना कान फडवताना दिसतंय. त्या सरकारी अधिकाऱ्यांसोबत राहुल नार्वेकर तिथे उपस्थित दिसतात आणि तेही तिथून पळ काढताना दिसतात. संपूर्ण प्रकरण काय आहे तर लक्षात घ्या, या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट जाणवते की शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्यांच्या परवानगीशिवाय कोणीतरी मोजणी करायला उतरतंय, तेही महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांच्या समोर घडताना दिसतंय. आपण सर्वजण पाहतायत, ते स्वतः तिथे उभे आहेत. भले त्यांनी मीडियाला सांगताना असं सांगितलं की याच्याशी माझा काही संबंध नाही, मी तिथे भांडणं चालू होती, ती भांडणं सोडवण्यासाठी गेलो होतो. महाराष्ट्र हा काही शेंबडा पोर नाही. त्या शेंबड्या पोराला काहीतरी कहाणी सांगायची आणि त्याने त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि महाराष्ट्राने सांगायचं होय होय बरोबर, हे सोडवायला जाऊ शकतात. महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते अलिबाग सारख्या भागामध्ये एखाद्या मात्रोळी नावाच्या गावामध्ये जातात आणि तिथे जाऊन ते एखाद्याच्या शेतकरी कुटुंबातलं भांडण सोडवतात. बरं, शेतकरी कुटुंबाच्या अंगावरची वस्त्र पाहिलीत तर तुम्हाला आता एखाद्या सण समारंभात जातानाचे किंवा अचानक कार्यक्रमाच्या मधून येतानाचे तुम्हाला दिसत आहेत. कार्यक्रम सोडून ते आपल्या जमिनीत येत आहेत, कारण त्यांना कुठून तरी खबर लागते की आपल्या अनुपस्थितीमध्ये आपली जमीन मोजली जाते आणि त्यानंतर त्या ज्या मावशी आहेत ते चांगलं कान फडवताना दिसत आहेत. आता आगरी कोळी बोलते म्हणजे सबको कोलते, आगरी कोळ्यांचा नाद नसतो करायचा आणि शेवटी ती जमीन म्हणजे त्यांचं मूल आहे. तुम्ही एक साधं उदाहरण घ्या, <clears throat> वाघाच्या जबड्यात सुद्धा मराठी माणूस हात घालेल जर विषय जमिनीचा आला, त्याच्या मातीचा आला, अगदी नरडं फाडेल त्या वाघाचं. मग इथे तुम्ही आमच्या जमिनींना हात घालणार. ते मुळशी पॅटर्न म्हणतात ना, मुळशी पॅटर्न मध्ये एक डायलॉग आहे, वावरं विकायची नसतात, वावरं राखायची असतात. आणि ज्या वेळेस सरकारी अधिकारी ज्यावेळेस वावरं विकत घ्यायला येतो ना, त्यावेळेस तर ती अजिबातच विकायची नाहीत. असं समजा तुमच्या वावराच्या खाली, तुमच्या शेताच्या खाली पेट्रोलची खाण आहे असं समजा, अजिबात विकायची नाहीत. आता विचार करा, संपूर्ण तो अलिबाग पट्टा, खरं तर हे प्रकरण दिसतंय तितकं सोपं नाहीये. विरोधी पक्षानेही फक्त ट्विट करून किंवा एखादा व्हिडिओ शेअर करून इतपत थांबणं हे काही योग्य नाही. आपल्याला ह्याच्यावर आंदोलन उभं करावं लागेल, अगदी यांच्या अविश्वास प्रस्तावापर्यंत जावं लागेल. कारण ह्या अशा प्रकरणांना जर आपण एवढं हलक्यात सोडलं तर मग भविष्य मात्र फार कठीण आहे. आंदोलनं करायचीच बंद झाली असतील तर भविष्य मात्र फार कठीण आहे. आज विधानसभेचा अध्यक्ष आपल्या खुर्चीचा मान, जो खुर्चीचा मान मरातब असतो, जेव्हा सुप्रीम कोर्टासारखं कोर्ट तुम्हाला काही गोष्टींचे अधिकार तुमच्याकडे राखून ठेवतात, त्यामुळे तुमच्याकडे ती केस देतात, त्या केसवर निर्णय घ्यायला तुम्हाला वर्ष वर्ष दीड दीड वर्ष वेळ नसतो. सुप्रीम कोर्ट कान टोचतं त्यावेळेस तुम्ही म्हणता सुप्रीम कोर्ट आमचे कान टोचू शकत नाही, आम्ही क्वासी ज्युडिशरी, आम्ही अर्ध न्यायालय, याव त्याव आम्ही फलाना बिस्ताना. मग त्यानंतर ज्या वेळेस तुम्हाला त्या केसवर बोलायला वेळ नसतो, पण इथे तुम्हाला एखाद्याच्या घरातली भांडणं सोडवायला, शेतजमिनीची मोजणी करायला तुमच्याकडे वेळ असतो, तुमचा काहीही संबंध नसताना, कसला संबंध नाही. आज ह्या सगळ्या गोष्टींचे संबंध हे शोधून काढले गेले पाहिजेत. त्या संपूर्ण अलिबाग तालुक्यामध्ये मुरुड असेल, रेवस असेल, अगदी किहीम पासून, अगदी चोंडी पासून, अगदी आवाज पासून, ही सगळी जी गावं आहेत, हे म्हात्रोळी, ही जी गावं आहेत ही सगळी, ह्या गावांमध्ये शेकडो नव्हे तर हजारो एकर जमिनी कोणत्या भावाने विकत घेतल्या गेल्या, शेतकऱ्यांवर दबाव किती घातला गेला, का शेतकऱ्यांनी जमिनी विकल्या, जरा शेतकऱ्यांचे सर्वे घ्या. आज आपल्या पदांचा, म्हणजे शेवटी आपल्या पदांचा कुठेतरी वापर करून आपण अशा प्रकारची दहशत तयार करून जर अशा जमिनी विकल्या जात असतील, अगदी विशेष करून त्या जमिनींचं रजिस्ट्रेशन अगदी रविवारी होत असेल, म्हणजे जनतेसाठी रविवारी चालू नसणार, पण रविवारी इतर नेत्यांसाठी कदाचित चालू राहत असेल. अनेक गोष्टी कळाल्या तिकडच्या. अगदी तोंडाला रुमाला बांधून जमिनींच्या पाहण्या केल्या जात असतील. तोंडाला रुमाला बांधून जायची गरज काय आहे? कुठला नेता तोंडाला रुमाला बांधून तिकडे फिरतो? या सगळ्या गोष्टींची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे, अगदी निष्पक्ष चौकशी. अरे अजितदादांच्या मृत्यूची चौकशी अजून झाली नाही. आम्ही किती मूर्ख खरं तर स्वतःला आम्ही मूर्खात काढायला पाहिजे. आम्ही काय चौकशांच्या मागण्या करतोय? चौकशा वगैरे सगळं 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 संपलं. खरं तर लोकांनाही किती फरक पडतो ह्या सगळ्या गोष्टींचा, मला हाच एक साधा प्रश्न पडतो. ह्या लोकांविषयी कितीही आवाज उचला, नरडं फोडा, घसा फाडा, काही फरक पडत नाही तुम्हाला सुद्धा. हीच माणसं पुन्हा तुमच्या, म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मढ्यावर पुन्हा येऊन बसलेली असतात. आज त्या शेतकरी कुटुंबाची व्यथा पहा, त्यांनी अक्षरशः फटकावून काढलं, पण त्या शेतकरी कुटुंबाला भविष्यात किती त्रास याचा सहन करावा लागणार आहे मला कल्पना नाही. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
आम्ही नाही, व्हिडिओ कर.
नाही, व्हिडिओ कर तू.
या दोघांचा कर.
ह्याला चांगलं घरी तुला वाटलं संधी
व्हिडिओ कर. या कर. हा, गिरीशचा माणूस मला माहिती आहे. तू मार, मार त्याला. तू मार, तू मार.
त्या दिवशी सांगितलं होतं ना तुला, आतमध्ये साखर नाही होता तेव्हा पण आतमध्ये
आतमध्ये आली नाही, येऊ नको.
आम्ही घरात नाही तर संधी साधून आतमध्ये शिरता का तुम्ही?
आम्ही नाही, घरात नाही, म्हणजे आतमध्ये तुला खायला येऊ नको. आम्ही हाताने गेला.
मध्ये काहीच जागा नाही, चांगलं बोलतो, काहीच केलं नाही.
तू मुद्दा मला तुला माहिती नाही.
काहीच केलं नाही मी.
हा. वा रे.
त्याची का म्हणून
एवढी जागा आमची गेली तरी हे नाही.
12 कोटी 12 जागा किती काढली? नाही, भांडण नाही. मी पद्धती सांगितलं, आम्ही नसताना शिरलात. आम्ही असताना शिरलातच ना.
हे बघ, आम्ही लग्नाला गेला असताना तुम्ही फिरला. याला माहिती नाही? तुला फोन करून कसं नाही? आम्ही साखरपुडा आहे. नंतर बसून जाईल तुला. तू काय स्वतःला समजला? तू स्वतःला काय समजला? तू स्वतःला फोन केला तुम्ही मला.
मी सांगितलं, मी आलो होतो.
मी काय सांगितलं? नंतर बसू.
गेले होते.
कोण? तू आतमध्ये गेला.
या व्हिडिओमध्ये त्या माऊलीने चांगलंच कान फडवलं. त्या स्पष्टपणे म्हणतायत, आम्ही नसताना आमचा फायदा घेता काय, आमच्या शेतामध्ये येता काय? म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे, ते नसताना त्यांच्या परवानगी शिवाय शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसला गेलेला आहे. त्यांना सुद्धा माहिती आहे, महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांच्या सारख्या महत्वाच्या पदावर बसलेली व्यक्ती आहे. या व्यक्तीच्या समोर बोलणं म्हणजे कायद्याच्या विरोधात बोलणं आणि स्वतःला आयुष्यभर जेलमध्ये डांबून घेण्यासारखं आहे. चुकून जरी त्या व्यक्तीला काही धक्का लागला, हात लागला, एखादी उलटी केस पडली तर ती केवढ्यात पडायची? पुढच्या सात पिढ्या ते केस सोडवत बसतील तरी देखील ती केस सुटणार नाही. एवढं सगळं असताना त्या शेतकरी कुटुंबाने एवढी ती जी रिस्क घेतली, त्याचं काय भविष्यात, त्याचं काय? आपण विरोधी पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत की नाही, हा सुद्धा एक पहिला महत्वाचा प्रश्न आहे. आज अलिबागमध्ये शेतकऱ्यांची अशी अवस्था. आपण म्हणतो अच्छे दिन येत आहेत, अच्छे दिन, आम्हाला आमचे वाईट दिन पुन्हा द्या. आज शेतकऱ्यांच्या शेताच्या, म्हणजे शेताची त्यांना काही खात्री नाही की आपलं शेत आज आपल्याकडे आहे, उद्या आपल्याकडे राहील की नाही. आज रेवस रेड्डी सारखा रोड, जो रोड बनल्यानंतर तो रोड असा वळला जातो किंवा यांच्या जमिनी खरेदी झाल्यानंतर रेवस रेड्डीमध्ये तो रोड तिथे येतो, म्हणजे आधी जमिनी खरेदी आणि नंतर अचानक येतो रोड आणि रोडही बरोबर वळतो जमिनींच्या बाजूने. हे सगळं असंच घडतं का हो? हा अधिकारांचा गैरवापर दिसून येत नाही का? सगळ्यांच्या डोळ्यावर झापडं आहेत. आपण त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची झापडं काढलेली मी ऐकली, ते पट्टी काढलेली आहे नव्या नव्या न्यायदेवतेच्या मूर्तीच्या मध्ये, ते हातामध्ये तलवार काढून ते संविधान देण्यात आलेलं आहे म्हणे. ती पट्टी पुन्हा बांधायची वेळ येईल. जर आपल्याला लोकांच्या बाबतीत न्यायच होत नसेल तर ती पट्टी पुन्हा नको दिसायला ते. खरं तर त्या पट्टीचं कारण असं आहे की न्यायदेवतेला पाहायचं नसतं, मी न्याय देताना समोर गरीब आहे की श्रीमंत आहे, बलाढ्य आहे की दुबळा आहे, हे पाहायचं नसतं. मी न्याय देताना तो अशा प्रकारे न्याय देणार की जेणेकरून तो निष्पक्ष असला पाहिजे. मला समोरचा कोण आहे हे पाहायचं नाही. पण त्याचा उलटा अर्थ निघतोय. म्हणजे काय म्हणावं, शिवसेनेसारख्या पक्षाच्या केसच्या संदर्भात तुम्ही पहा, ती केस कित्येक वर्ष अजूनही ती पेंडिंग आहे. यांच्या हातात त्या केसेस, यांना ते सोपं वाटलं का? म्हणजे शिवसेनेसारखी केस जर अशा प्रकारची ताटकळत ठेवता येत असेल तर ही सगळी प्रकरणं काय आहेत? ही चिरीमिरी प्रकरणं, ही सगळी शेतकऱ्यांना कोण वाली आहे? या शेतकऱ्यांना कोण विचारतं? कोण आहे यांच्या पाठीशी?
माझा जीव तुटतो, मी बोलतो, पण विचार करा, आमच्यासारखी माणसं जिवंत असेपर्यंतच कमीत कमी आपण सुद्धा आवाज उचलायला शिका. कारण आम्ही आमची मढी, आमचे मुर्दे जमिनीच्या खाली 200-200 फूट गाडेपर्यंत आमची वेळ येईल, आमच्यासारखी माणसं संपवलेली असतील आणि त्यानंतर बोलणारं कोणीच नसणार, आवाज उचलणारं कोणी नसणार. ही हुकुमशाही आहे. आज त्या <clears throat> शेतकरी कुटुंबाविषयी एक विशेष मनामध्ये आदर येतो की त्यांनी ती हिंमत दाखवली, तो आगरी बाणा तो दाखवला. आपला मराठी माणूस हा असा असला पाहिजे, अन्यायाविरोधात असा आवाज उचलला गेला पाहिजे, अशा प्रकारची ताकद दाखवली गेली पाहिजे. म्हणजे आज ते कुटुंब जणू काही पाकिस्तानचं आहे, ते खरे शेतकरी नाहीत, हे खरे शेतकरी जे शेकडो कोटी, शेकडो एकर जमिनीचे मालक आहेत, ते खरे शेतकरी. हे कोण? हे हिंदुत्वद्रोही असतील, कारण ह्यांच्या विरोधात बोलणं म्हणजे हिंदुत्व द्वेष्टापणा, तुम्ही देशभक्त नाही, काय म्हणतात, देशद्रोही, देशद्रोही. अचानक एक सर्टिफिकेट पोस्टाने घरी येईल की आजपासून तुम्हाला देशद्रोही जाहीर करण्यात आलेला आहे, कारण तुम्ही आमच्या विरोधात बोललात. तुम्ही आमच्या विरोधात बोलणं म्हणजे देशद्रोह, तुम्ही खरे शेतकरी नाहीत. हे असं आहे. आता आपण कुठल्या प्रकारे या सगळ्या विषयाला घेताय मला माहीत नाही, पण तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. या सगळ्या प्रकरणामध्ये फार गंभीर प्रकरण आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी खोलापर्यंत जाण्याची फार गरज आहे. अगदी महाराष्ट्राच्या विधानसभेची कामकाज बंद होईपर्यंत, एखादं विशेष अधिवेशन घेण्यात येईपर्यंत, यांच्यापर्यंत त्यांचा अविश्वास प्रस्ताव येईपर्यंत, राज्यपालांकडे यांच्याविषयी तक्रार जाईपर्यंत विरोधी पक्षाच्या वतीने आपल्या पदांचा गैरवापर करण्याचे सगळ्या ठपके ठेवेपर्यंत, इथपर्यंत ह्यांना नाकी नऊ आणलं पाहिजे. होऊ द्या ना चौकशी. जर घामाच्या पैशातनं हा सगळा प्रकार घडत असेल, घामाच्या पैशातनं हे सगळे व्यवहार होत असतील, हरकत नाही ना. मराठी माणसाने उद्योग करावेत, मराठी माणसाने मोठं व्हावं, मराठी माणसाने व्यापारी बनावं, मराठी माणसाने जगामध्ये पुढे जावं, मराठी माणसाने सगळं करावं, पण मराठी माणसाने मराठी माणसाचीच खाट आडवी करून, मराठी माणसाने मराठी माणसाच्याच उरावर बसून, मराठी माणसाने मराठी माणसाचाच घात करून हे जर सगळं कमवायचं ठरवलं असेल ना, तर हे योग्य नाही. आम्ही कुठेही कुठल्याही मराठी माणसाच्या विरोधात नाही, उद्योगपतीच्या विरोधात नाही, कुठल्याही धर्माच्या, पंथाच्या, प्रांताच्या कुणाच्याही विरोधात नाही. पण हे जे सगळं घडवलं जात आहे, पदांचा, सत्तांचा, मदमस्त सत्तांचा वापर करून, याच्या विरोधात मात्र शिवसेना कायम लढा देईल. स्थानिक शिवसैनिक, स्थानिक शिवसेना पदाधिकारी याविषयी लवकरच योग्य तो कार्यक्रम हाती घेतायत.
आणि योग्य त्या गोष्टी घडल्या जातील. पण एका मोठ्या व्यापक स्वरूपात हे सगळं घडवलं गेलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. या सर्व संदर्भातून शिवसेनेच्या माध्यमातून, Shivsena ek vaadalच्या माध्यमातून हा विषय घेणं फार गरजेचं होतं आणि हा विषय वारंवार येणार आहे. या सगळ्या विषयाला वारंवार वाचा फोडली जाणार आहे. जोपर्यंत श्वासात श्वास आहे, रक्ताचे शेवटचे थेंब आहेत, तोपर्यंत शिवसेनेची अबाधित सेवा इथून या माध्यमातून घडवली जाईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. आपण Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या शिवसेनेच्या अधिकृत माध्यमाला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा. आत्ता ताबडतोब ह्या माध्यमाला सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.